धानोरा मोगल येथे भिमाई महिला मंडळ यांच्या हस्ते बुद्ध पौर्णिमा मोठ्या थाटात संपन्न. दिनांक 23 मे 2024 रोजी धानोरा मोगल येथे भिमाई महिला मंडळ यांच्या हस्ते बुद्ध पौर्णिमेनिमित्त सकाळी 7 वाजता गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून वंदना घेऊन भोजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच सायंकाळी 7 वाजता कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदगाव खंडेश्वर येथील ठाणेदार सोळंके व पोकळे व मेटे, प्रफुल्ल सारे केंद्रे व राहुल गजबे यांनी भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून, तसेच गावातील सरपंच अमोल लहाबर व पोलीस पाटील दिनेश काळसर्पे यांनी प्रतिमेचे पूजन करून व कोतवाल आशिष इंगोले, संजय खोपे, सरपंच संघटना अध्यक्ष प्रशांत पाटील, उपसरपंच दिघी रंजना नितनवरे, भिमाई महिला मंडळ यांच्या हस्ते विजय राऊत, नितीन राऊत यांचे मुंबई MSFमध्ये निवड झाल्याने पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. व नांदगाव खंडेश्वर मराठी पत्रकार संघ सुनील बनसोड व गणेश सिंगजुडे व आकाश वरघट यांना पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देण्यात आले. कोदरी येथे सचिन इंगोले यांची आर्मी BROमध्ये जॉईनिंग झाल्याने पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. अमरावती येथील आर्टिस्ट सिंगर कुमारी कोमल ठोके यांचे ठाणेदार सोळंके यांनी पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले व ठाणेदार सोळंके यांचे स्वागत भिमाई महिला मंडळ यांनी पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन केले. पुढील कार्यक्रम सुरू करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन दामोदर वानखेडे यांनी केले. वेगवेगळ्या गावातून आलेल्या नागरिकांनी व महिलांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाचा आनंद घेतला.
झाले पाहिजे. त्यातून आपल्याच गावातल्या काही मुलांना वाव मिळतो आणि तथागत गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले हे जे आपले समाजसेवक किंवा थोर पुरुष होऊन गेले, यांचे विचार, यांचे ते नॉलेज त्यांनी जे आपल्याला शिकवण दिली ही लोकांपर्यंत, म्हणजे आजकालच्या पिढीपर्यंत जायला पाहिजे. आणि आपले गाणे पण, गाण्याचा कार्यक्रम हा गौतम बुद्ध आणि आपल्या याच्यावरच असेल, त्यामुळे फार
Once more. नरे अच्छे तो अच्छे, तुम्ही रणजित वानखडे माझ्या सगळ्या यांच्याकडून धम्मदान मिळालेलं आहे, पण मी याला नावं तिथं टाकून आली आहे. दामोदर वानखडे यांच्याकडून 2000 रुपये धम्मदान. चला.
AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.